नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे माण तालुक्यातील बनगरवाडी येथील श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेचा. यात्रेचा शुभारंभ झालेला आहे आणि थदाळे ग्रामस्थ आणि बनगरवाडी ग्रामस्थ अर्थात शिंगाडे परिवार एकमेकांना भेटलेल्याचा हा कार्यक्रम आपण पाहतोय. जशी लग्नात एकमेकांची भेट होती, स्वागत भेट होती, तसा हा भेटीचा कार्यक्रम झालेला आहे. आणि डॉक्टर तायप्पा महादेव शिंगाडे अर्थात TM Shingade यांच्या घराकडे या भेटीनंतर थदाळे ग्रामस्थ आणि बनगरवाडी ग्रामस्थ निघालेले आहेत. डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांच्या घरातून श्रीनाथ म्हस्कोबाची पालखी निघत असते. आता आपण दृश्य पाहतोय ते डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांच्या घरापाशी आलेलो आहोत आणि येथे पालखी आहे. डॉक्टरच्या घरातून पालखी मंदिराकडे जात असते. तत्पूर्वी या डॉक्टर शिंगाडे यांच्या घरामध्ये पालखी आहे आणि या पालखीमध्ये श्रीनाथ महाराजांच्या मूर्ती आहेत. शिंगाडे परिवार अर्थात शिंगाडे परिवारातील महिला आणि पुरुष या पालखीतील श्रीनाथ महाराजांचं दर्शन घेत आहेत, गुलाल टाकत आहेत आणि या सर्वांनी दर्शन घेतल्यानंतर याच ठिकाणी श्रीनाथ महाराजांची आरती झालेली आहे. आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांच्या घरातून ही पालखी मंदिराकडे जात आहे. डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांना रामचंद्र, कुमार, शामराव, दादासाहेब, विलास आणि अशोक, त्याचबरोबर कमल, सुमन, विमल, इंदू, सिंधू, मंगल आणि सुमन अशी 13 मुलं आहेत आणि हा डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांचा मोठा परिवार आहे. आपण दृश्य पाहतोय, हे दृश्य आहे पालखी आहे आणि पालखीसमोर महाराजांची आरती चाललेली आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांचं घर दिसत आहे. या घरातून आता आरती झाल्यानंतर श्रीनाथ म्हस्कोबाची पालखी आता मंदिराकडे निघालेले आहेत. बनगरवाडी शिंगाडे परिवार आणि थदाळे येथील गजमंडळ आपल्याला दिसत आहे. फटाक्याची आतषबाजी करत ही पालखी मंदिराच्या दिशेने रवाना झालेली आहे. साधारण डॉक्टर तायप्पा शिंगाडे यांच्या घरापासून मंदिर 1 किलोमीटर अंतरावर आहे. वाजत गाजत ही पालखी आलेली आहे. फटाक्याची आतषबाजी मंदिर परिसरात करताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. पालखी मंदिरात आलेले आहे. मंदिर परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहेत. भाविक या पालखी समवेत आहेत. आता थेट आपल्याला श्रीनाथाचं दर्शन झालेलं आहे. मंदिरातील श्रीनाथाचं दर्शन होत आहे. अतिशय छोटंसं मंदिर पण आकर्षक मंदिर बांधलेलं आहे. पालखीचं आगमन मंदिरा परिसरात झालेलं आहे. लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे यांनी मानाची काठी अर्थात सासनकाठी घेतलेली आहे. आता मंदिरात पालखी आलेली आहे. खरं तर मंदिरात पालखी आल्यानंतर या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होत असतो, त्याचबरोबर भाकणुकीचा कार्यक्रम होतो आणि शिवकळा पण या ठिकाणी येत असते. मंदिरात पालखी आलेली आहे आणि आता आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. ते दृश्य आहे मंदिरातील आरतीचा कार्यक्रम सुरू आहे. सर्व शिंगाडे परिवार, खदाळे आणि बनगरवाडीतील शिंगाडे परिवार आपल्याला या ठिकाणी आरतीसाठी दिसत आहे. मंदिराच्या बाहेर आता छोटासा आरतीसारखा कार्यक्रम सुरू आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते यात्रेतील आहे. बनगरवाडी परिसरातील भाविक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आलेले दिसत आहेत. आपल्याला श्रींचं दर्शन घेतल्यानंतर महाप्रसादाचा एक कार्यक्रम होत असतो. खरं तर या ठिकाणी पुरणपोळीचा अर्थात गणजेवण घालण्याचा एक कार्यक्रम होत असतो. आरतीचा कार्यक्रम आपल्याला सुरू झालेला दिसत आहे. महिलाही शिंगाडे परिवारातील मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या दिसत आहेत. आरती मंदिराला प्रदक्षिणा घालतानाचे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता शिवकळा अर्थात देवाच्या अंगात संचार आलेला आहे आणि तलवारीने देव खेळतोय हे आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. बनगरवाडीच्या या श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या यात्रेला बनगरवाडी परिसराची गावं आहेत, त्या गावातील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते देवाच्या अंगात संचार आलेला आहे.
आपल्याला कार्यक्रम पाहावयास मिळत आहे. देव खेळताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तलवारीनं देव खेळत आहेत हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर सर्व वयोगटातील देव खेळताना आपण दृश्य पाहतोय. लहान मुलं, वयोवृद्ध असे सर्वांचाच यामध्ये समावेश आहे. खदाळ्याचे नितीन शिंगाडे यांनी या ठिकाणी भाकणूक सांगितलेलं आहे. आपल्याला खदाळ्याचे म्हस्कोबाचे भाकणूकार आहेत राघू शिंगाडे, हे आता देव खेळताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तलवारीनं खेळत आहेत ते. आपण दृश्य पाहतोय ते काही वेळानंतर देव खेळल्यानंतर, तलवारीने देव खेळल्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा आणली जाते. प्रदक्षिणा मंदिराला आणलेल्याचा हा कार्यक्रम आपण पाहतोय. भाविक त्यामध्ये प्रदक्षिणामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर एक गजनृत्याचाच एक प्रकार आहे. हे बनगरवाडी शिंगाडे परिवारातील तरुण गजनृत्य खेळत आहेत. खरं तर हे नृत्य आपल्याला वीरमध्ये खेळताना पाहावयास मिळत आहे. त्याच पद्धतीचं हे नृत्य खेळण्यात शिंगाडे परिवार मग्न झालेला दिसत आहे. शेनवडीचे शशिकांत शिंगाडे ढोल वाजवत आहेत आणि खरं तर हे वीरचं गजनृत्य आहे ते आपल्याला इथं पाहावयास मिळालेले आहे. मंदिर प्रदक्षिणा पालखीची चाललेली आहे, त्याचं दृश्य आता आपण पाहतोय. सनईचा सूर आणि ढोलाचं वाद्य अशा समवेत श्रीनाथ म्हस्कोबा अर्थात सवाई सर्जाच्या नावाने चांगभलाच्या गजरात ही पालखी प्रदक्षिणा सुरू आहे. आपल्याला तरुणाई गजनृत्य खेळण्यामध्ये दंग झालेली दिसत आहे. सनईचा सूर आणि ढोल वाद्य आपल्याला असं समवेत ही प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा आपल्याला पाहावयास मिळत आहे. मंदिराला 3 पालखी प्रदक्षिणाचा कार्यक्रम झालेला आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते देव खेळताना आपण दृश्य पाहतोय.
बनगरवाडी, शेनवडी आणि थदाळे यांचा गजनृत्याचा कार्यक्रम यावेळी झालेला आहे. आपण तो कार्यक्रम पुढे पाहणार आहोत. थदाळेचे नितीन शिंगाडे हे आता खेळताना आपण पाहतोय. त्यांनीच देवाची भाकणूक सांगितलेली आहे. खरं तर श्रीनाथ म्हस्कोबाच्या ठिकाणी तलवारीने देव खेळलेला दृश्य पाहावयास मिळत आहे. आणि भाकणूक ऐकण्यासाठी महाबळेश्वर परिसरातील असंख्य भाविक येत असतात. खरं तर भाकणुकीमध्ये सर्व सांगितलं जातं. नितीन शिंगाडे भाकणूक सांगताना आपण दृश्य पाहतोय.
मिरग रोहिणी शिलेमेंढी देठाला लागल बाळा रे. सहारे मिरगाचं पाणी चार खंडात पड.
भाकणुकीनंतर मंदिरात श्रीनाथ महाराजांची आरती झालेली आहे. आरतीचं दृश्य आपण मंदिरात पाहत आहे. सर्व बनगरवाडी शिंगाडे परिवारातील शिंगाडे परिवार आहे.
नमस्कार, मी शिवाजी शामराव शिंगाडे.
Mandesh भूषणशी बोलत आहेत शिवाजीराव शिंगाडे.
शिंगाडे परिवारातील माझे वडील कैलासवासी शामराव तायप्पा शिंगाडे यांचा मी मोठा मुलगा आहे. तसे आमचे आजोबा कैलासवासी डॉक्टर TM. Shingade हे एक प्रख्यात असे या भागातील एक डॉक्टरही होते आणि देवावरती त्यांची खूप मोठी श्रद्धा होती. आमचं संपूर्ण कुटुंब सुरुवातीला वीर या ठिकाणी दर्शनासाठी यात्रेनिमित्त जात होतं आणि आमच्या आजोबांना कैलासवासी डॉक्टर TM. Shingade यांना वाटलं की हे जे देवाचं स्थानक आहे हे आपल्या गावामध्ये एक व्हावं, या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी मूर्त्या घेऊन आले आणि देवाची निर्मिती ह्या ठिकाणी मंदिराची निर्मिती केली. आणि तेव्हापासून दरवर्षी आमच्या शिंगाडे परिवारातर्फे ही यात्रेचं आयोजन केलं जातं.
म्हणजे याच दिवशी नियोजन तुम्ही मूर्ती बसवण्याचं केलं आणि या दिवसापासून यात्रेला सुरुवात केली.
हां, आणि प्रत्येक वर्षी ही यात्रेचा कार्यक्रम असतो.
हां.
आमचं शिंगाडे परिवार या यात्रे दिवशी गोड नैवेद्य असेल, देवाला लागणारी इतर काही गोष्टी असतील त्या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन ते केलं जातं.
हां.
परंतु मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की परिवारामध्ये श्रद्धा राहावी, एकमेकावरती प्रेम राहावं, एकमेकाबद्दल आपुलकी वाटावी, या दृष्टीनं आजचा हा संपूर्ण दिवस यात्रेनिमित्त एकत्र जात असतो.
हां. हां. हां.
आणि आमचे चुलते मंडळी, ज्येष्ठ चुलते मंडळी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेचं आयोजन केलं जातं आणि संपूर्ण नियोजन करून कैलासवासी डॉक्टर टी. एम. शिंगाडे यांच्या स्मृतीस अभिवादनसुद्धा आजच्या या दिवशी केलं जातं. आणि त्यामुळं संपूर्ण वर्षातून एक दिवस हा मोठा आनंदाचा, उत्साहाचा आमच्या परिवारामध्ये असतो. आमच्या परिवारातील ज्या स्त्रिया आहेत, त्या स्त्रिया आजच्या दिवशी या नाथ महाराजांच्या जी पालखी निघते, सभेला निघतो, त्या पालखीला ओवाळण्याचं सुद्धा आणि नैवेद्य दाखवण्याचं काम करत असतात. अशा प्रकारे
बनगरवाडी श्रीनाथ म्हस्कोबा देवाचे पुजारी विकास शिंगाडे माणदेश भूषणशी बोलत आहेत.
तसं पाहिलं तर आमचे आजोबा टी. एम. शिंगाडे यांनी या मंदिराची निर्मिती केली. तसं आम्हाला इथून पूर्वी म्हस्कोबाचं मंदिर नव्हतं, परंतु शेनवडीला जावं लागत होतं. इथून 5 किलोमीटर दूर शेनवडी आहे, 5 ते 6 किलोमीटर आहे. इतक्या लांब जाणं शक्य नसल्यामुळे आमचे आजोबा डॉक्टर तायप्पा महादेव शिंगाडे यांनी ह्या मंदिराची निर्मिती केली इथंच. आणि आम्हाला एक सुवर्ण संधी सर्वांना लाभली की आम्हाला दैनंदिन रोजच्या रोज, मी असेल, आमचे सर्वच बंधू, सर आहेत, आम्ही सर्वजण सकाळी सगळेच ह्या मंदिराला नित्यनियमाने सकाळची पूजा करण्याचं काम, पाणी वगैरे असेल, संध्याकाळचं दिवा असेल देवाला लावण्याचं. आणि मला सांगायला यावर्षी एवढा आनंद होतोय की दरवर्षीपेक्षा यावर्षी आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला आहे. महत्त्वाचं म्हणजे थादाळे गाव मला कळतंय असं म्हणजे माझा आज 43 वय आहे. 43 वर्षापासून थादाळे गावांना आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. दरवर्षी काही का असेना, परंतु आमच्या या मंदिराला ते सर्वजण येतात, इथं भाकणूक सांगतात आणि जो देवाचा जो कार्यक्रम असतो नृत्याचा सर्व पूर्ण करतात. त्याबद्दल मी पहिलं प्रथम थादाळे गजीमंडळ आणि सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार मानतो. तसेच शेनवडी गाव यावर्षी उत्स्फूर्तपणे आमच्या या यात्रेत सहभागी झालं, त्यांचंही मी शेनवडी ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार मानतो. दरवर्षीपेक्षा यावेळेस उत्साह चांगला दिसून येत आहे मंदिराचा. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सर्वांना अशीच साथ थादाळे असेल, शेनवडी असेल, महाबळेश्वरवाडी असेल आणि आमचं गाव बनगरवाडी असेल, यांनी आम्हाला असंच दरवर्षीप्रमाणे मार्गदर्शन यावं, इथं आमच्यात सहभागी व्हावं आणि आमच्या यात्रेचा उत्साह वाढवावा, एवढीच मी मनपूर्वक म्हस्कोबाचरणी प्रार्थना करतो.
बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे माणदेश भूषणशी बोलत आहेत.
आदर्श गाव बनगरवाडी आणि आदर्श गाव बनगरवाडी गावामध्ये शिंगाडे लोकांची संख्या जरी कमी असली तरी आमच्या शिंगाडे लोकांचं श्रद्धास्थान असलेलं श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान आणि या म्हस्कोबा देवस्थान अगदी हे देवस्थानाची स्थापना आमचे आजोबा कैलासवासी डॉक्टर टी. एम. शिंगाडे यांच्या माध्यमातून झाल्यापासून ते आजपर्यंत अगदी प्रत्येक वर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी ही यात्रा भरवत असतो. आणि यात्रा भरवत असताना सर्वात प्रथम थदाळे, शेनवडी, महाबळेश्वरवाडी, वरकुडे, मलवडी आणि बनगरवाडी या परिसरातले सर्वच भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी या असणाऱ्या यात्रेला उपस्थित राहतात. ही यात्रा गुण्यागोविंदानं होत असताना अगदी गजीढोलाचा कार्यक्रम असेल, यात्रेचा पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम असेल, सबीनाचा कार्यक्रम असेल, हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी पार पाडत असतो. गावामध्ये आमच्या नुसतं श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर नव्हे तर असंख्य या ठिकाणी आणखी मंदिर या ठिकाणी आहेत. गावाचं ग्रामदैवत श्री विठोबा देवाची यात्रा या ठिकाणी या गावामध्ये मोठ्या उत्साहाने या ठिकाणी संपन्न होत असते. जरी गावातल्या सर्व लोकांचे देवस्थान वेगळे असली तरी आमच्या सर्वांनाच या ठिकाणी ही देवस्थानं आमची श्रद्धास्थानं आहेत आणि श्रद्धास्थानं आमची या ठिकाणी आम्ही खूप आशेनं आणि आपुलकीने या ठिकाणी या देवांचे या ठिकाणी आम्ही साजरे करत असतो. खास करून आमच्या श्रीनाथ म्हस्कोबा देवाची यात्रा आम्ही या ठिकाणी 2 दिवस, एक दिवस नैवेद्य, गोड नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी गावातल्या सर्व लोकांना मांसाहारी प्रकारचं जेवण या ठिकाणी देऊन हा या ठिकाणी साजरा करत असतो. मी या गावचा आज लोकनियुक्त सरपंच आहे. हे गाव संपूर्ण माण तालुक्यामध्ये एक आदर्श गाव म्हणून या ठिकाणी उदयास येते, याचा सर्व आम्हा सर्व गावकऱ्यांना सार्थ अभिमान आहे. नुसतं हे आदर्श गाव 2 वर्षात 3 वर्षात झालेलं नसून अगदी 2017 सालापासून ते आज 2025 सालापर्यंत गेल्या 9 वर्षामध्ये या गावातल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन हे गाव आदर्श बनवण्यासाठी मग ते शिक्षण, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, सर्व आरोग्य, सर्व क्षेत्रामध्ये या गावातल्या लोकांनी या ठिकाणी प्रावीण्य मिळवलेलं आहे. म्हणून आज 9 वर्षाच्या कालखंडानंतर एक आदर्श गाव म्हणून या ठिकाणी हे उदयास येते. आज हे गाव धार्मिकदृष्ट्या सुद्धा अतिशय सुजलाम सुफलाम असं गाव आहे. गावातल्या सर्वच मंदिरांचा जर या ठिकाणी आपण सर्वांनी जर परिसर बघितला तर या देव असणाऱ्या सर्व धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण अतिशय सुंदर असं या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये मग पेवर ब्लॉक असू दे, मंदिराची डागडुजी असू दे, मंदिराचे सर्व शिखरे असू दे, मंदिराच्या आवारामध्ये या ठिकाणी आम्ही लावलेली वृक्षारोपण झाडं असू द्यात किंवा त्या असणाऱ्या मंदिराचं स्वच्छता असू द्या, हे एकूणच या ठिकाणी अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामधल्या या ठिकाणी जे देवस्थान आहेत यापैकी बनगरवाडीतली सर्व देवस्थानांचं जे धार्मिक स्थळांचं जे सुशोभीकरण आम्ही या ठिकाणी केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं असं या ठिकाणी. म्हणून हे गाव या ठिकाणी एक आदर्श गाव म्हणून या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उदयास येत आहे.
गावचा उपसरपंच आताच बनगरवाडीचे लोकनियुक्त विक्रम शिंगाडे यांनी जे आपणास यात्रेबद्दल आणि बनगरवाडीच्या विकासाबद्दल जे विश्लेषण केलं ते खरोखर म्हणजे त्यांनी सांगितलं की 9 वर्षापासून विविध माध्यमातून विकास होतोय.
Mandesh भूषणशी बोलत आहेत उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर.
खरं तर प्रत्येक सरपंचानं विकास करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला जास्तीत जास्त दुजोरा आमच्या दोघांच्या काळामध्ये जास्तीत जास्त भेटला आहे. असंच मी म्हणेन की विक्रम शिंगाडे, पूर्वी काय केलं जायचं, लोकांना वाटायचं की ग्रामपंचायत म्हटलं की लोकांचा एक बघण्याचा दृष्टिकोन असायचा की यामधून सरपंच आणि उपसरपंचांना काय मिळतंय का, म्हणजे त्यातून. पण अशी एकमेव दोघे आम्ही बनगरवाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये अशी कार्यरत व्यक्ती आहेत. मी पण शिक्षक आहे, मी शिक्षक असून उपसरपंच आहे. हे सर पण शिक्षक होते, पण त्यांचा व्यवसायानिमित्त ते व्यवसाय करतात. त्यांचं लोखंड स्टील पत्रा याचं दुकान आहे म्हसवडा इथं. असे दोन्ही व्यक्तिमत्व या बनगरवाडीला लाभलेले आहेत आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे वेगळा आहे. एक सरपंच आणि उपसरपंच यातून काय मिळवण्याचा तर उद्देश नाही, परंतु स्वखर्चानं कामं करणारा पहिला सरपंच कोण असेल तर तो विक्रम शिंगाडे हा आहे. त्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की बनगरवाडीचं गाव, बनगरवाडीचं नाव तालुक्यात कुठेही गेला तर प्रत्येक माणसाला वाटतं की बनगरवाडीत काहीतरी घडतंय आणि बनगरवाडीत काहीतरी चांगलं घडतंय. असा अभिमान मला म्हसवडसारख्या परिसरामध्ये हिंडत असताना किंवा तालुक्यात कोणत्याही गावामध्ये गेलो तर बनगरवाडीचं नाव ऐकलं की नितीन वाघमोडे यांच्या बनगरवाडी म्हणतातच, पण त्याच्यानंतर नाव घेतलं जातं ते विक्रम शिंगाडे सरांचं. या लोकनियुक्त सरपंचानं खरं तर लोक म्हणजे स्वखर्चातून अनेक कामं केली ती. यात प्रत्येक मंदिराचं सुशोभीकरण असेल, विविध माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणाचा अनुदान आणून अतिशय बनगरवाडीला वेगळ्या उंचीवर नेलेला हा असा सरपंच आहे. आणि त्याचा मी उपसरपंच म्हणून त्याला मी साथ देतोय, याचा मला देखील खरोखर सार्थ अभिमान वाटतो. असंच उत्तरोत्तर आमच्यानंतर भविष्यात पुढे नवीन बॉड्या येतील, नवीन सरपंच होतील, त्यांनी देखील बनगरवाडीचं नाव लौकिक कसं महाराष्ट्राच्या राज्य पातळीवरती कसं जाईल हा प्रयत्न करावा. आणि या यात्रेनिमित्तानं आम्ही आमचं देखील हे आम्ही इथलेच सगळे लोक असो, 100% हे गाव धनगरांचं गाव आहे, म्हणजे सगळेच या गावात एकही धनगर सोडून कुणीच नाही. त्यामुळे प्रत्येकाचं आराध्य दैवत हे वेगळं आहे. मी बनगर आहे तर माझं विठोबा देवस्थान आहे, शिंगाड्यांचं म्हस्कोबा आहे, ढेऱ्यांचं धुळोबा आहे, असं प्रत्येकाचं देवस्थान वेगळं आहे. त्या प्रत्येकजण आपापल्या परीनं आपल्या देवस्थानांना जातो, भक्तिभावानं त्याची पूजा अर्चा करतो आणि असंच सगळेजण गुण्यागोविंदानं प्रत्येकाच्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि यात्रेला अतिशय सुंदर असं स्वरूप देतात. असंच सौंदर्याचं स्वरूप भविष्यात देखील प्रत्येक लोकांनी असंच यात्रा अतिशय गुण्यागोविंदाने कराव्यात आणि सलोखा, गावाचा सलोखा चांगल्या पद्धतीने टिकून राहावा अशा सर्वांना गावाबरोबर या शिंगाडे परिवारांना देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदर्श गाव बनगरवाडी हे गाव मोठ्या उंचीवर घेऊन जात असताना किंवा गावाला पुरस्कार मिळवत असताना गावामधील असणारे रस्ते, वृक्षारोपण, सर्व मंदिरांचं, धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण, तसेच रस्त्याच्या कडेला किंवा रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे, गावातील लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या गाव पुढे जाण्यासाठी आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे गावातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं म्हणून या गावातली जी एक अतिशय सुंदर, सुसज्ज, भौतिक सुविधांयुक्त अशी एक आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आम्ही गावामध्ये तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे गावाची स्मशानभूमी ही या ठिकाणी अतिशय सुंदर, सुसज्ज अशी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. त्या स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, त्याचप्रमाणे गावातल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन असेल, त्याचप्रमाणे गावातले चौकांचं सुशोभीकरण असेल किंवा गावातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांना चांगल्या प्रकारचं पाणी, शुद्ध पाणी या ठिकाणी त्या लोकांनापर्यंत पोहोचवण्याचं काम असेल. त्याचप्रमाणे गावातल्या एंट्री पॉईंट म्हणजे गावातल्या ह्याच्यामध्ये गावात एंट्री करत असताना तिथलं सुशोभीकरण असेल, या सर्व गोष्टींमुळं या ठिकाणी एक आपलं गाव एक आदर्श. त्याचप्रमाणे जलव्यवस्थापन, गावातल्या असणारे ज्या या ठिकाणी आमच्या ज्या नाला बांध असतील, सिमेंट बंधारे असतील किंवा आणखी गावातले पाझर तलाव असतील, हे सगळं पाझर तलावाचं स्टोरेज आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवण्याचं काम केलेलं आहे. पाण्याचं महत्त्व प्रत्येक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. गावातल्या सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल, गावातल्या वैयक्तिक लोकांची स्वच्छता असेल, घराची स्वच्छता असेल, खास करून प्रत्येक माणसाने या ठिकाणी गावातल्या प्रत्येक कुटुंबाने या ठिकाणी झाडं लावून त्या झाडं या ठिकाणी आज मोठी केलेली आहेत. त्यामुळे गावातले एकूणच वातावरण, त्याचप्रमाणे गावातले अनेक मुलं शिक्षण घेऊन या ठिकाणी स्वतःच्या कुटुंबाचं, स्वतःच्या गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे किंबहुना सर्व क्षेत्रामध्ये हे गाव एक अग्रगण्य गाव आहे. हे सगळं लक्षात आल्यानंतर या शासनाने एक आदर्श गाव म्हणून या ठिकाणी हे गाव आज या ठिकाणी नावारूपाला आलेलं आहे.
तुम्हाला आदर्श म्हणून पुरस्कार भेटला, मान्य आहे, पण आज तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राज्य आहे भाजपाचं आणि तुम्ही ही ग्रामपंचायत राष्ट्रवादीमधून निवडून आला, तर तुम्ही या पक्षाच्या कसं आहे? कारण काही ठिकाणी असतं की सत्ता असेल त्याचीच जास्त म्हणजे लोकवर्गणी किंवा अनुदान, मानधन हे जास्त सत्ता असेल तेच लोक आहे, पण तुम्ही राष्ट्रवादीत आहात, तर तुम्ही कशा पद्धतीने हे मानधन वगैरे या गावाला आणून हे करताय, काम करताय?
सत्ता असणं हे फक्त इलेक्शन पुरतं असतं, मात्र सत्ता आल्यानंतर सरपंच हा कुठल्या एका पार्टीचा नसतो, आमदार हा कुठल्या एका पार्टीचा नसतो, मंत्री हा कुठल्या पार्टीचा नसतो, तर तो संपूर्ण गावाचा, तालुक्याचा, राज्याचा या ठिकाणी असतो. ज्यावेळेला हे काम करत असताना अगदी आपण जर ठरवलंच आपल्या गावामध्ये काम करायचं आहे तर त्यावेळेला आपण कुठूनही आपण निधी आणू शकतो. अगदी विरोधातला मंत्री असला तरी ते आपल्याला निधी या ठिकाणी देऊ शकतात. याचं ज्वलंत उदाहरण आम्ही सर्वजण आहे. आम्ही गावामध्ये या ठिकाणी जरी मी राष्ट्रवादीचा असलो, इथली सत्ता जरी बीजेपीची असली तरी आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. गावातल्या लोकांना पुढे घेऊन या ठिकाणी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो. त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे निधन दिलेलं आहे. गावातल्याही लोकांनी या ठिकाणी लोकवर्गणी गोळा केलेले आहे. कुणी शाळेसाठी लागणारं या ठिकाणी कमान दिलेले आहे, गावातल्या रस्त्यांसाठी या ठिकाणी लोकवर्गणी गोळा झालेले आहे, मंदिराचं सुशोभीकरण करण्यासाठी लोकवर्गणी गोळा झालेले आहे. असे असंख्य या ठिकाणी लाखो रुपये आम्ही या ठिकाणी गोळा करून हे सगळे विकास कामं या ठिकाणी उभा केलेले आहेत.
अशा पद्धतीने तुम्ही हा गावचा विकास केला आणि आदर्श पुरस्कार म्हणून तुम्हाला गौरवण्यात आलं. धन्यवाद.
महाराजांची यात्रा संपन्न होत असताना मला खरोखरच श्रद्धा म्हणा किंवा आशीर्वाद म्हणा, या ठिकाणी एक निश्चित सांगावं असं वाटतंय की आमचे बंधू श्री विकास शिंगाडे हे गेले 7 ते 8-10 वर्षे मी बघतो इथं आल्यापासून बदलून की प्रत्येक वर्षी बनगरवाडीसह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हवामानाविषयी ज्ञान देण्याचं काम करतायत. मला तर निश्चित त्यांच्याबद्दल अभिमानच आहे, त्यांचा त्याचा गाढा अभ्यासही आहे. मात्र नाथ महाराजांची ते म्हस्कोबा महाराजांची जे रोज सकाळी पूजा करतात, सेवा करतात, प्रचंड पद्धती सेवा करत ते करत असतात आणि त्यामुळे त्यांना कदाचित आशीर्वादही नाथ महाराजांचा लाभलेला आहे. चालू वर्षी जर आपण बघितलं तर त्यांनी जेवढी वादळं आली, हवामान बदलून ज्या ज्यावेळी पाऊस आला त्या त्यावेळी 90% हवामान अचूक अंदाज देऊन शेतकऱ्यांना होणारं नुकसान टाळण्याचं निश्चित काम त्यांनी चांगले केलेलं आहे आणि हा मलाही अभिमान आहे. आणि इथून पुढे नाथ महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना त्यामध्ये चांगलं यश मिळावं, नाथ साहेबांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी या आजच्या यात्रेनिमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमामध्ये आलात आणि खरं तर बनगरवाडी हे माण तालुक्यातलं शेवटचं गाव आहे आणि मला तर असं वाटतंय की नाथ महाराजांनी, श्रीनाथ म्हस्को महाराजांनी आपल्याला थोडीशी बुद्धी म्हणा द्यावा किंवा काही संदेश पाठवला असेल. पहिली बाईट या मंदिराच्या आसपास तुम्ही राजकीय बाईट घेतली, पण आपण या गावच्या आदर्श गावाची काय माहिती आपण घेतली बाईटमधून, आमच्या म्हस्कोबा महाराजांची घेतली.
माणदेश
त्याचबरोबर आमचे मित्र दुसरे DG Bangar sir उपसरपंच आज कार्यरत आहेत. एक सुशिक्षित व्यक्ती, सरपंच तर सुशिक्षित आहेतच, परंतु त्यांच्या जोडीला उपसरपंच म्हणून लाभलेले आमचे दुसरे मित्र हा DG Bangar sir हेही शिक्षक आहेत.
तिघं पण एका
मी स्वतः एक प्राथमिक शिक्षक आहे, शिक्षक म्हणून मी काम करतोय. माझे बंधू लोकनियुक्त सरपंच हे सुद्धा D.Ed झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि जे हवामानाचा अचूक अंदाज देणारे दुसरे माझे जे बंधू आहेत ते सुद्धा D.Ed झालेले उच्च शिक्षित आहेत.
म्हणजे साधारण तुम्ही सर्व शिक्षक वर्गातून आलेला आहे, शिक्षण विभागातून, तरी सुद्धा राजकीय याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं.
असे हा
आज धार्मिक कार्यक्रम आहे त्यामध्ये पण चांगल्या पद्धतीनं यामध्ये सहभागी आहात. अशा चौफेर विभागातून काम करून सुद्धा तुम्ही एक आदर्श तालुक्याला दावण्याचं काम करताय.
निश्चित.
हे श्रीनाथाच्या या दरबारामध्ये तुमचं खरंच स्वागत करायला पाहिजे.
निश्चित.
आपण दृश्य जे पाहत आहे ते दृश्य आहे थदाळे गजमंडळ. अनेक वर्षापासून गजमंडळ या ठिकाणी येत असतं, त्यांची सेवा करत असतं. खरं तर बनगरवाडी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला थदाळेकरांची मोलाची साथ मिळालेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते थदाळे गजमंडळ आहे आणि तरुणाई नाचण्यामध्ये दंग झालेले आहे. महाबळेश्वरवाडी गजनृत्य खेळताना आपण हे दृश्य पाहत आहे.